श्री काळभैरवनाथांच्या कृपाआशीर्वादाने व ब्रह्मचैतन्य सद्गुरू शंकर दगडे महाराज मठाधिपती अंदोरी यांच्या कृपाशीर्वादाने नुकताच अठ्ठावीसावा ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोनके, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे नुकताच संपन्न झाला. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये व्यासपीठ चालक हबप आशिष महाराज नावडकर राऊतवाडी, मृदंगमणी हबप शिवलिंग महाराज आळंदी, गायनाचार्य हबप प्रशांत महाराज आळंदी, हबप आशिष महाराज नावडकर राऊतवाडी, आदित्य महाराज झगडे. संपूर्ण साथ सद्गुरू सेवा मंडळ सोनके, तर हरिपाठ व कीर्तन साथ हबप संत श्री निवृत्तीनाथ महाराज आध्यात्मिक शिक्षण संस्था नांदवळ, तर विनेकरी हबप कृष्णात महाराज आंबवडे, वीणा पहारा हनुमंत बाबासो धुमाळ, हबप दीपक महादेव धुमाळ, हबप अंकुश महादेव धुमाळ, मयूर जगन्नाथ धुमाळ, रोहिदास बबन धुमाळ, अनिल जगन्नाथ धुमाळ, सुधाकर परशुराम आजबे, बाळकृष्ण रामचंद्र धुमाळ, तर हार्मोनियमची साथ हबप विनायक महादेव जगताप यांनी दिली. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उद्धव गुरव, मधुकरदादा धुमाळ व सुरेश बुवा धुमाळ यांनी सहकार्य केले.
समत्व का पाहत नाही बाबा, तो आणि मी वेगळा नाही. मला सांगा, ज्यावेळेस ज्ञानोबाराय
व्यवस्थापक सर्व ग्रामस्थ व यात्रा कमिटी सोनके.
पैठणला गेले, पैठणला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या ब्राह्मण सभेमध्ये ज्ञानोबाराय कशासाठी गेले? ते शुद्धीपत्र आणण्यासाठी. त्या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या पुढं ते वादविवाद झाल्यानंतर ते म्हटले, तू एवढा बोलतोस सगळ्यांच्यात एकच आहे, समानत्व आहे, तर मग तो जो रेडा दिसतोय त्याच्या मुखामधून तू वेद बोलून दाखवतोस का? त्याला बोलून दाखवतोस का? ज्ञानोबाराय काय म्हणतात? दाखवतो.
बोलवा त्याला. योगायोगानं त्या ज्या रेड्याचं नाव होतं त्याचं नाव होतं ज्ञान. बोलवा त्याला. मग त्या ठिकाणी तो रेडा आला. आता मला सांगा, रेडा पण रेडा पाहिलाय का? हा, रेडा पाहू शकत नाही, इतका लिहून आहे. महाराज, रेडा जर रस्त्यानं चालला, रेडा जर रस्त्यानं असा डांबरी रस्त्यानं सरळ सरळ चालला आणि मागं एखादा ट्रक आला, तो ट्रक ट्रकवाला हॉर्न वाजवून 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 कंटाळतो, पण तो रेडा त्या रस्त्यावर खाली बोलवला. बोल रे पुंडलिक. दोनच शब्द माऊली वापरले. काय? बोल रे, बोल रे, दोनच शब्द आहेत महाराज.
पहिल्या दिवसाचे कीर्तनकार हबप निकमसर फलटण, तर कीर्तन सौजन्य श्री गणेश शरद धुमाळ. दुसऱ्या दिवसाचे कीर्तनकार श्रीपाद महाराज सातारा, कीर्तन सौजन्य फौजी संघटना सोनके. तिसऱ्या दिवसाचे कीर्तनकार श्री केशनानंद महाराज शिंदेवाडी, कीर्तन सौजन्य गजानन सुरेश सुतार. चौथ्या दिवसाचे कीर्तनकार हबप श्री रमेश ढमाळ महाराज देहू, कीर्तन सौजन्य नानासो शामराव धुमाळ. पाचव्या दिवसाचे कीर्तनकार श्री प्रवीण महाराज चव्हाण खांडज, कीर्तन सौजन्य संदीप हनुमंतराव धुमाळ. सहाव्या दिवसाचे कीर्तनकार श्री हरी महाराज अमरापूरकर, कीर्तन सौजन्य श्री सागर दत्तात्रय जगताप. तर सातव्या दिवसाचे म्हणजे कालेचे कीर्तन हबप श्री उमेश किर्दत महाराज चिंचनेर यांचे झाले. कीर्तन सौजन्य श्री संजय नारायण धुमाळ.
वृंदावन में राधे राधे, सोन के गाँव में राधे राधे, सोन के गाँव में राधे राधे, सोन के गाँव में राधे राधे. हे राधे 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 हो राधे राधे हो राधे राधे हो राधे राधे हो रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम बोल.
भाविकांना दररोज अन्नदान प्रसाद दिला जाई. यामध्ये अन्नदाते संतोष रावसाहेब धुमाळ, धनंजय साहेबराव यादव, श्रीमती सुवर्णा दशरथ धुमाळ, नानासो शामराव धुमाळ, जगन्नाथ मारुती धुमाळ, गजानन सुरेश सुतार, अनिल ज्ञानोबा यादव, शैलेश केशव धुमाळ पत्रकार, सुभाष अशोक आजबे, अमर बबन धुमाळ, बाळासो शिवाजी धुमाळ, सागर दत्तात्रय जगताप. तर काल्याचा महाप्रसाद श्री दत्तात्रय नानासो धुमाळ यांच्यामार्फत दिला गेला. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये हरिजागर दररोज होत होता. यामध्ये सद्गुरू सेवा मंडळ सोनके, महादेव भजनी मंडळ नायगाव, रुक्मिणी माता महिला भजन मंडळ सोनके, गणेश भजन मंडळ पिंपोडे बुद्रुक, नांदवळ ग्रामस्थ भजन मंडळ नांदवळ, तर सर्कलवाडी ग्रामस्थ भजन मंडळ सर्कलवाडी यांचे झाले.
जगद्गुरु तुकाराम महाराज सर्व संतन की. पावसाळ्यामध्ये जन्माला आले प्रभू रामचंद्र, राजवाड्यामध्ये जन्माला आले. भगवान कृष्ण परमात्मा जेलमध्ये, तुरुंगामध्ये, बंदीखान्यामध्ये जन्माला आले. प्रभू रामचंद्र एक वचनी, एक बाणी, एक पत्नी. हा बाबा बहुवचनी बहुबाणी. पुढचं बोलायचं कारणच नाही. एकाने मला विचारलं सोळा हजार एकशे आठच का केल्या? त्याला म्हणलं नवी मिळाली नाही म्हणून, नाहीतर नाही म्हणायचं कारणच नव्हतं. प्रभू रामचंद्र ज्यावेळेला जन्माला आले त्यावेळेला निळ्या वर्णाचे जन्माला आले आणि भगवान कृष्ण परमात्मा ज्यावेळेला जन्माला आले त्यावेळेला काळ्या वर्णाचे जन्माला आले. आणि काळ्या रंगाचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला, तुम्ही जर वेगवेगळ्या कलरनी सुंदर रांगोळी काढली आणि त्याच्यावर जर काळा रंग होता तर काय होतं? रांगोळी पुसली जाते, कारण काळा रंग दुसऱ्या रंगाला वर येऊन देत नाही. तुम्ही जर रामायण पाहिलं तर जेवढं महत्व रामाला तेवढंच लक्ष्मणाला, तेवढंच सीतामाईला, तेवढंच भरताला, तेवढंच रावणाला, तेवढंच बिभीषणाला, तेवढंच हनुमंताला, तेवढंच सुग्रीवाला. पण तुम्ही भागवत पहा, कृष्णाशिवाय कोणालाच महत्व नाही. का? काळा रंग आहे, कोणाला वरच येऊन दिला नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. प्रभू रामचंद्र एका आई बापाच्या पोटी जन्माला आले, भगवान कृष्ण परमात्मा दोन दोन आई बापाच्या पोटी जन्माला आले. प्रसंग तुम्हाला माहिती आहे, देवकी वसुदेव लग्नाची वरात आकाशवाणी झाली, कंसा यांचा आठवा पुत्र तुला ठार करेल. खडग तलवार घेऊन अंगावरती धावून मारण्याकरता धावून गेला. वसुदेवाने तलवार धरली आणि सांगितलं, ही तुझी बहीण आहे, स्त्री हत्या कशाला करतो? हिला आठवा पुत्र ठार करेल, जेवढी काही हिला मुलं होतील सगळी तुमच्या स्वाधीन केली जातील, पण बहिणीची हत्या करू नका. कंसालाही ते योग्य वाटलं, दोघांना बंदीखान्यामध्ये आणून ठेवलं. पहिला पुत्र जन्मला, पहिला पुत्र जन्मल्यानंतर शब्द दिल्याप्रमाणे ते लेकरू घेतलं, कंसाच्या हातामध्ये दिलं. पण कंसाने विचार केला, मला आठवा ठार करणार आहे, हा तर पहिला आहे, बाल हत्या कशाला करावी, हा आपला भाचा आहे. एवढ्या तिथं नारदमुनी आले. नारदमुनी सांगितलं, कंसा चुकतोयस, आठवा ठार करेल, पण वरून आठवा खालून आठवा हे माहित नाही, कदाचित हा सुद्धा आठवा असू शकतो, याला जिवंत ठेवू नको, याला ठार करून टाक.
का असं सांगितलं? कंसाच्या पापाचा घाळा लवकर भरावा आणि भगवान कृष्ण परमात्म्याचा अवतार लवकर व्हावा. पहिले सहा पुत्र ठार केले, सातवा पुत्र योगमाईने रोहिणी उदरी नेऊन ठेवला आणि आठवा पुत्र अष्टमी तिथीला आठ वर्षाची मूर्ती प्रकट झाली. देवा याकरता तुमची सेवा केली नाही, ते वात्सल्य मला हवंय, देवा तुम्ही लहान व्हा. शिंकेला वियले दुरी.
होतो तिघा देवीवरी तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी वरी आवा तिचा दोहीचा पोका तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनी तुका म्हणे हाते ठोक वारे दोहीकडे मुख पसरोनी तुका म्हणे हाती ठोका आणि कौनी नेते का तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून तुका म्हणे हाती ठोका आणि कौनी नेते वारे दोहीकडे मुख कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघातने प्रकार काला वाटो एक नेला वैष्णवंगा वाकुलिया ब्रह्मदिका मुक्ता लोका दाखव काला वाटो एक नेला एका ब्रह्म तुका म्हणे भूमंडळी.